नका घेऊ. बाकी बरं की तुझ्या सोन्याची तब्येत बरी की दोन्ही?
हो.
हा
हं.
कस? आई नमस्कार. आई काय तुमची व्हिडिओ रेग्युलर आहे ना?
नमस्कार. आम्हाला टाइमच नाही तर काय.
किती पसार झाला काय यो?
हम्म.
हा आजी
हम्म.
हं.
नमस्कार.
नमस्कार.
झालं जेवण?
हो,
किती वाजले?
आताच जेवण झालं.
किती वाजले पहा मित्र, आता वाजले अकरा. आता खूप उशीर झाला मला यायला,
हं.
पण मी आई बी मला जेवायला द्यायना नाही.
हं.
काही बी लगे समोर ताट वाढून ठेवलेलं असं
हो काय काहून जेवायला द्यायला नाही मग?
चला ना वाढलं ना.
वाटतं त्याला.
थोडीशी कॉमेडी करायला मित्रांनो, आता सिरियस नका घेऊ. बाकी बरं की तुझ्या सोन्याची तब्येत बरी की दोन्ही?
हो.
हा
हं.
कस काय रोहिणी? नमस्कार.
रामा,
नमस्कार.
कोण आलता आज?
मम्मी आलती.
मग तू थोडा व्हिडिओ घ्यायचा ना.
ये ये खेळू तू तू काय म्हणे, आजी मी तुला शिशी आणतो.
काय
ही शिशी आणा.
मग व्हिडिओ मध्ये सांगणं पडतं का?
हा
बरं जाऊ दे, घेऊन येतो मी बस.
हा हा.
मला ती त्या रोहिणीला गोळ्या आणायला गेलतो तेव्हा कोण नाही सांगितलं मग?
तू आणतो म्हणे म्हणून म्हणला.
मला लक्षात नसून राहिलं.
काय
काय काय आणलं तू आहे ना दाखीवर?
मम्मी नो
शेंगुळे आणले की शेंगुळे?
शेंगुळी नाही हो, लाडू म्हणतात त्याला.
काय काय? हा शेंगुळ्याची भाजी म्हणजे काय?
लाडू शेंगुळे नाही म्हणत.
शेंगुळ्याची भाजी नसते येड बाबा, ते खायची असते ते.
मग शिटगुळे असते का?
नाही, शेंगुळे म्हणजे ते हे राहतात वरणात करतात ते फळ सारखे, त्याला फळ म्हणतात.
फळ करत नाही का आपण,
अच्छा
मग काही जण त्याला शेंगुळे म्हणतात.
ते शेंगोळ म्हणतात. काय
हे तिखट पुऱ्या आणि मग लाडू दिले.
का घरी गेलं ते काही?
हो, आजी म्हणतात द्यायची.
तू खाणार आहे काय?
मी दुपारी खाल्ले, आता आणल्याबरोबर खाल्ले. आता
ते डॉक्टर म्हणले आता गोल शेंगदाणे खायतो.
खाईन ना हो उद्या.
हा गोल शेंगदाणे काय?
हं? तो खाईन ना उद्यापासून. सध्या ते ब-
आता मी एक किलो गुळ आणतो आणि एक किलो शेंगदाणे.
नाही ते
गुळ बी आहे, शेंगदाणे बी घरात आहे.
मग कोण नाही खाती?
मग काय विचार,
हे बघा जेवण करायला या मित्रांनो.
गुळाची भेली आणलेली, शेंगदाणे आणलेली,
हो का? मग कधी यायचं?
भाजायची खायची भैया.
काय ग
अहो त्रास होतो तो उलटीचा, त्याच्यामुळे मग त्याच्या त्याच्यामुळे नाही खाल्ल्या.
उलटी होती का तुला? खायचं त्याने रक्त वाढतं.
आता उलटी ती व्हायली होती म्हणून नाही खाल्ल्या.
लहान आहे का तू आता? लहान आहे का?
अहो त्रास होतो म्हणून नाही खाल्ल्या ना.
अच्छा जाऊ दे मग, नको. मी काय बोलणार आता याच्यावरती? बघ तुला तुझी काळजी काळजी घेणे आता.
आता मग तो आता थोडं कमी झाला त्रास तर मग खात जाईन.
हा
थोडं कमी झालं तर खात जाईन त्रास.
आणि गोळे तू तर अर्धी अर्धी गोळी खाते.
हम्म, गोळ्या ते नाही, ते गोळी जास्त पावर आहे ना त्याच्यात, तर मग अर्धी अर्धी करून खाते.
हो का?
त्रास होतो गोळीने जास्त.
हम्म.
ठेसा केला का तू दाखव बरं.
ते दुपारीच केलं.
हे बघा मित्रांनो, ठेसा, टमाट्याचा ठेसा म्हणते याला. आणि हे पसार दिसत असेल तुम्हाला, थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. आता हे किचन वाटा रोहिणी बघा कशी चटपट साफ करून टाकते त्याला.
सकाळी पूर्ण घासण्यात होतं ते.
हा
फरशी ते पूर्ण घासण्यात होत सकाळी.
मग तुला जेवण कधी करायचं आता?
आता तुम्ही बसले बसू जेवायच्या वेळेस.
अरे बापरे.
काय बापरे बाप.
परी कुठे?
तरी आता फोन कर.
वहिनी नमस्कार. हे बघा, तिला आमच्या परीला मोबाईल लागतो. इकडे बघ बरी, एक बार नमस्कार कर. जेवण केलं बेटा तू? बोलत नाही मित्रांनो ती. आजी तुमच्या तुमच्या टायमाला मोबाईल होते का आजी?
नाही रे बाबा.
हा मग आता तुम्हाला समजा कॉन्टॅक्ट करायचं राहिलं तुमच्या बहिणीला गिनीला तर मग कसं बोलायचं?
हं. हं, मग आता तसंच.
कसं नाही पहिले
अ, पहिलं का मग ते हा पत्र धरा लागे.
पत्र होतं का पहिले? हो का?
हा, कुणी आलं गेलं सांगा लागे. आता काय.
म्हणजे कोणी गावाकडे आलं त्यांना सांगायचं निरोप.
हा, निरोप द्यायचा. हा.
अच्छा,
मग
पहिले काय मोबाईल गिबाईल नव्हते.
गाड्या नाही, घोड्या नाही, मोटरी नाही, काही नाही. आता निघल्या.
हो का?
हां.
पहिले चांगलं होतं का?
पहिलं चांगलं होतं.
है ना?
हां, पहिलं अन्नपाणी चांगलं, अन्न चांगलं होतं.
अच्छा,
हं, बिमाऱ्या नव्हत्या अशा.
आता काही बी बिमारी आल्या, काही बी अन्नामध्ये भेसळ, हे
हां, काही टाकाले कसं.
वातावरण बी कसं व्हायला आता.
हां हां, चांगलं नाही आता.
आजी तुमचं एज किती आहे, वय किती आहे?
सत सत्तर का काय आहे वाटतं.
बघा सत्तर वय आहे आजीचं. आणि आजी आता बघ तंदुरुस्त आहे मस्त.
हो हो.
आजी जाती फिरती किती, मंदिरात जाते आजी दर्शन घ्यायला, काहीच नाही आजीला अजून.
हं, हो. हं, हं, काहीच नाही अजून, दुखलं बी नाही अजून आजपर्यंत.
हा असंच राहा, मग मग हेच इच्छा आहे.
<laughs> हो ना.
काही दुकान आहे तुमचं, काही नाही काही नाही.
हां, काही नाही बाबा.
मी आजीला त्याच्यामुळे आत्याकडे धाडत नाही, तिथं आजी काम कामच करत राहते.
नाही, मी जातच नाही. हां,
त्याच्यामुळे मी आजीला पहिल्यापासून म्हणतो आजी हा तिथं कलर बी चेंज होतो.
तू जाऊ नको. हं, हं.
मग चला जेव जेवण करतो मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळानं.
हा हा, करा करा. हा.
चला नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे बघा. बघा असं काही डेकोरेशन केलं. हे बघा इकडे रो रोहिणीची बाई असं काही सजवलं बघा. दर रोहिणी आतमध्ये जात आहेत का?
इकडे काही बसेले. कधी यायले तुम्ही?
आम्ही बराच वेळ झाला, मग ते सात वाजेपासून आलेले.
हो हो, आम्ही बरोबर टायमावर आलो.
मी आत्ता आले दहा वाजता.
मग
तुम्ही वेळ उशीर केला ना, लवकर येत फोन तर केव्हाच केला आम्हाला.
काय
काहून उशीर लागला?
साडी नाही घातली.
तुमच्यामुळे
मी म्हटलं चला पटकन जाऊन, उशीर झाला पहिले, त्याच्यामुळे आलो.
हा ना, साडी घालायला लावायची ना तिला.
आम्ही छान झालं.
आहे का लाडू?
नमस्कार.
आप्पाचा विषय लय आडे.
लय हार्ड आहे हा आप्पाचा.
रोहिणीची आई, ती आई नाही आली का ग?
काय माहिती.
अजून नाही आली.
लाडू ही हाय, ही हाय काय? मम्मी मम्मीला म्हण, मम्मीला.
जेवण करा वाटते.
इथं काकू दोरका काकू, ही मोठी मम्मी आणि हे
ही माझी काकू एक.
हाय करा एकदा.
हाय. ही एक काकू आपली.
हा ही माझी एक काकू आहे, ती एक काकू, ते एक काकू, आत्याला ते काकू आजी.
ती एक आत्या. ती आत्यांना एक झाका लागली.
आणि इथे ही पंगी बसलेली आहे. उठ.
तिला माहित नाही का ग?
आ?
तुला माहित नाही?
माहिती मला तरी एकदा तरी. ही आमची पंकू आहे, पंकू. ए ओय ओय, इकडे हाय कर एकदा, हाय कर. आणि इकडून बोल, चांगलं बोल स्पष्ट.
हाय.
ही आमची लाडू. काय करते पिले तू? खरंच काय खाती? खरंच? हा हो? कर एकदा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
एक मिनिट, एकच मिनिट सांगितलेलं, विचारून घेतलं. नमस्कार, काय करती?
लकड गोठला त्या लकड आला.
या जेवायला म्हणा सगळ्यांना.
हा
मी तुला फोन करीन.
बघा असं काय मंदिर सजवलेलं,
अगं मी तुला फोन करीन.
आम्ही करतो.
आतून दाखवलं असतं पण दीदीने सगळं तयारी केली म्हणून नाही
हा का, मी तुला फोन करीन ना.
नाही, तुला उशीर झाला.
का. आम्हाला एकटी मला उशीर झाला यायला. लाडू हाय कर, ते घाल नाही तोंडात.
काय म्हणली?
हाय हा हाय. पंखून म्हणू का?
बरं बरं मी सांगतो.
अगं ते शाळेत गेले.
मग का कधी येईन?
कोण आहे
अश्विनी नको नको ते नको पांढरा बसतील काय नको करू आता. ते गुलाब दिला
साईडला लावून टाकू साईडला.
आतमध्ये जाता येईन का?
इथून कर ना असं समोरून.
आधी नाही आली तू आतमध्ये जायला.
तेच ना,
सकाळी फोन केला, आता येते का?
हे उठले नाही दादा.
काय झालं?
लवकर.
चालेल.
हा, जाऊ दे ना.
हा.